धनप्राप्तीच्या हव्यासाने माणूस इतका झपाटून गेलेला आहे की त्याला अगदी झोपेतून जरी उठवलं आणि त्याच्या इष्टदेवापुढे उभं केलं तर तो प्रार्थनेमध्ये धनधान्य समृद्धीचीच कामना करणार. लक्ष्मीपूजनाचा दिवाळीमध्ये स्वतंत्र मुहूर्त आहे, स्वतंत्र तिथी आहे, तरी सुद्धा सगळ्यांना धनतेरसपासूनच लक्ष्मीला प्रसन्न करण्याची घाई झालेली असते. समृद्धी म्हणजे नुसती पैशाचीच असते का? आणि किती पैसा कमवला म्हणजे तो भरपूर असतो? त्याला काही मर्यादा आहे, काही लिमिट्स आहेत? आणि ही आर्थिक समृद्धी कमवण्यासाठी आपण जास्त काही मौल्यवान असं हरवत तर नाही आहोत ना? काही कॉम्प्रोमाइज तर नाही करत आहोत ना? एक बहुमोल अशी चीज काय आहे जे असं सोनं, नाणं, हिरे, जवाहर याच्याही उपर आहे? असे कुठले धन आहे ते? तर ते आहे आरोग्यधन. समुद्र मंथनाची आख्यायिका तर आपल्या सर्वांनाच परिचित आहे. या घटनेला अमृत मंथन म्हणून सुद्धा ओळखतात, कारण देव आणि दानवांनी मिळून अमृत प्राप्तीसाठी क्षीरसागरामध्ये समुद्र मंथन केलेलं आणि त्यातून मिळाले चौदा रत्न, जे की आहेत लक्ष्मी, कौस्तुभमणी, पारिजातक कल्पतरू, सुरावारुणी हे मद्यपेय, चंद्रमा. चंद्रमाला महादेवाने शिरी धारण केलं, कौस्तुभमणी श्रीहरीकडे राहिला आणि श्रीहरीचेच शारंग धनुष्य आणि पंचजन्य शंख सुद्धा समुद्रमंथनातूनच आले. जगत कल्याणासाठी तर समुद्रमंथनातून निघालेलं हलाहल किंवा काळकूट नावाचं विष महादेवाने स्वतः सर्व प्राशन केलं. सूर्यनारायणाचा उच्चैश्रवा अश्व कामधेनू, इंद्र दरबारातला ऐरावत आणि रंभा, मेनका आदी अप्सरा सुद्धा समुद्रमंथनातूनच प्राप्त झाल्या. कार्तिक त्रयोदशीला समुद्रमंथनातून Dhanvantari प्रकट झाले, हातामध्ये आयुर्वेद आणि अमृत कलश घेऊन. अमृत मंथनाच्या वेळेच्या श्री विष्णूच्या लीला आणि रूप अगाध आणि इंटरेस्टिंग आहेत. कूर्म, मोहिनी, Dhanvantari असे श्रीहरीचे तीन अवतार एकाच वेळी समुद्रमंथनाच्या घटनेमध्ये सक्रिय होते. श्री धन्वंतरीचा उगम ही आपल्या पुराणातली फार महत्त्वाची घटना आहे. तेव्हा धनत्रयोदशीला अर्थात कार्तिक त्रयोदशी किंवा धनतेरसला लक्ष्मीची पूजा करणं काहीच गैर नाही, परंतु त्या दिवशी महत्त्व द्यावं ते धन्वंतरीच्या साधनेला. Dhanvantari तर देवांचा सुद्धा वैद्य आहे असं म्हणतात, तेव्हा धनतेरसला धनाची न करता धन्वंतरीची पूजा मांडावी घरामध्ये आणि त्याचे आभार मानत त्याला गूळ आणि धण्यांचा नैवेद्य अर्पण करावा आणि प्रार्थना करावी. ओम नमो भगवते वासुदेवाय महासुदर्शनाय धन्वंतरये अमृतकलशहस्ताय सर्वाभय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महाविष्णवे नमः किंवा आरोग्याय विद्महे अमृतकलशहस्ताय धीमहि तन्नो Dhanvantari प्रचोदयात असे मंत्रोच्चारण करत धन्वंतरीची कृपादृष्टी आणि आपल्या परिवाराच्या उत्तम आरोग्याची कामना करावी. शरीर माध्यम खलु धर्म साधनम. शरीर जेव्हा सुदृढ असेल तेव्हाच कपड्यांना दागिन्यांनाही शोभा असते.
आरोग्य उत्तम राहिले तर आपण पैसा संपत्ती कमवू शकतोच, परंतु या संपत्तीचा योग्य उपभोग घ्यायचा असेल तर आपल्याला मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य जपले पाहिजे. कितीही पैसा खर्च केला तरी उत्तम आरोग्य विकत घेता येतं का? नाही ना. जिममध्ये सुद्धा कितीही फीस भरली तरी मेहनत आपल्यालाच करावी लागते. विष्णू आणि लक्ष्मी हे एकमेकांचे पूरक आहेत, त्यामुळे एकाला डावलून दुसऱ्याला जिंकता येणार नाही. कोरोनाच्या महामारीतून आपल्याला खूप धडे शिकायला मिळालेले आहेत आणि या संकटातून आपल्याला बाहेर पडून अजून खूप अवधी सुद्धा झालेला नाहीये. तेव्हा आपलं लक्ष आणि प्राधान्य हे निरोगी जीवन आणि उत्तम आरोग्य हेच असलं पाहिजे. तेव्हाच्या संकट काळात आणि नेहमीच आपल्याला तात्काळ वैद्यकीय सेवा देणारे आपले डॉक्टर्स, नर्सेस, हकीम, वैद्य, वैद्यकीय संशोधक हे सुद्धा पृथ्वी तलावरती धन्वंतरीचेच रूप आहेत. तेव्हा त्यांचे सुद्धा आभार मानूयात आणि त्यांना शुभेच्छा देऊया. धनतेरस किंवा दिवाळीला तुम्हाला जर एखादी भेट द्यायची असेल कुणाला किंवा गिफ्ट द्यायचं असेल तर काहीतरी आरोग्यवर्धक असं द्या, म्हणजे धन्वंतरीची सेवा केल्यासारखं सुद्धा होईल. मी तरी यावर्षी धनतेरससाठी छोटी छोटी तुळशीची रोपं तयार केलेली आहेत, जी मी माझ्या मित्रमंडळींना वाटणार आहे. तुळशीचं धार्मिक महत्त्व तर सगळ्यांनाच ठाऊक आहे. आयुर्वेदामध्ये तर तुळशीला वनस्पतींच्या महाराणीचा किताब प्राप्त आहे. धनत्रयोदशी राष्ट्रीय आयुर्वेद दिवस म्हणून सुद्धा साजरी होते.
ओम नमो.